येऊर हे पर्यावरणाच्या दृष्टीनं संवेदनशील क्षेत्र आहे ठाणे महापालिकेच्या शहर विकास विभागानं दिलेली बांधकाम परवानगी असल्याशिवाय येऊरमध्ये कोणत्याही प्रकारचं बांधकाम साहित्य नेता येणार नाही तसंच ज्यांना बांधकामाची परवानगी मिळाली त्यांनीही वन खात्याच्या प्रवेशद्वारावरील चौकीवर त्याविषयीची रितसर नोंद बांधकाम साहित्याचा प्रकार गाड्या सा साहित्या सा यांची सा सविस्तर माहिती देणं बंधनकारक करण्यात आलं आहे येऊर येथील अनधिकृत टर्फवर उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार कारवाई सुरू आहे त्याचा आढावा पालिका मुख्यालय इथे झालेल्या बैठकीत आयुक्त सौरभ राव यांनी घेतला या बैठकीत बांधकाम परवानगी असल्याशिवाय येऊरमध्ये कोणत्याही प्रकारचं सा बांधकाम साहित्य नेता येणार नाही असं ठरवण्यात ना आलं आहे महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीला अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे पोलीस उपायुक्त प्रशांत कदम संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाचे परिक्षेत्र अधिकारी मयूर सुरवसे, विधी अधिकारी मकरंद काळे उपायुक्त शंकर पाटोळे उपायुक्त दिनेश तायडे उपायुक्त मधुकर बुडके शहर विकास विभागाचे कार्यकारी अभियंता देवेंद्र नेर इत्यादी उपस्थित होते येऊर येथील टर्फच्या दहा बांधकामांपैकी आठ बांधकामं यापूर्वीच निष्कासित करण्यात आली होती एक टर्फ अधिकृत असून उर्वरित एका टर्फला दिलेली मुदत संपल्यानं त्याच्या निष्कासनाची कारवाई सुरू असल्याची माहिती उपायुक्त दिनेश तायडे यांनी बैठकीत दिली तसंच सर्व अनधिकृत व्यावसायिक बांधकामांचं सर्वेक्षण सुरू असल्याचंही त्यांनी सांगितलं येऊरमधील अनधिकृत व्यावसायिक बांधकामांचं सर्वेक्षण करताना शहर विकास विभाग मालमत्ता कर विभाग यांच्या मदतीनं अतिक्रमण विभागानं प्रत्यक्ष पाहणी करावी त्यात सर्व अनधिकृत व्यावसायिक बांधकामांचं त्यांच्या प्रकारानुसार वर्गीकरण करावं त्यांना देण्यात आलेली परवानगी कोणत्या प्रकारची आहे त्याचा कारणासाठी त्या जागेचा वापर होतोय का याची खात्री करावी त्यांच्याकडे पर्यावरणाच्या दृष्टीनं संवेदनशील क्षेत्राची परवानगी महापालिकेची बांधकाम परवानगी अन्न औषध प्रशासनाचा परवाना आहे का हे तपासण्यात यावं असं आयुक्त राव यांनी स्पष्ट केलं तसंच अनधिकृत बांधकामाबाबत तात्काळ गुन्हे दाखल करण्याची कार्यवाही सहाय्यक आयुक्तांनी करावी असंही त्यांनी सांगितलं